आहे. तर खरं सांगते, अशा वेळेस तुमच्या घरामध्ये खरं सांगते तुम्ही परान्न टाळलं पाहिजे. परान्न म्हणजे काय की दुसऱ्यांच्या घरचं अन्न खाल्लं नाही पाहिजे. तुम्ही जर श्री स्वामी समर्थ महाराजांची, दत्त महाराजांची जर सेवा, नामस्मरण, नित्य सेवा जर रोज करत असाल, तुमच्या घरामध्ये अध्यात्माला जास्त महत्व आहे. म्हणाला की कधीही आपण अन्न खावं, पण ती व्यक्ती आपल्याला कुठल्या उद्देशाने आमंत्रित करते आहे, तुम्ही खा, कोणाच्या घरचं खा, ज्याच्या घरामध्ये प्रामाणिकपणे घरामध्ये पैसा येतो, ती व्यक्ती सेवा करू वाटत नाही आहे, कुठलं नामस्मरण करू वाटत नाही आहे, हे त्याचाच परिणाम असतो. परान्न म्हणजे घरामध्ये काय चालतं हे आपल्याला माहिती नसतं. लोक फक्त दिखावा करतात तोंडावरती की आमच्याकडे एवढं आहे, हे घेतले आम्ही, फ्लॅट घेतले आम्ही, बंगले घेतले, पण तो आलेला पैसा कुठल्या मार्गातून त्यांच्याकडे आलेला असतो हे आपल्याला माहिती नसतं.